रश्मी, तुला आता आपण आता जेवण करायला बसलो होतो, तुला मागापासून विचारते की अगं तुला काय विचारायचं आहे, तू म्हणली थांब म्हणली आई बाबांना येऊ दे, हा बाबा आल्यानंतर विचारायचं महत्वाचं आहे. काय आहे महत्वाचं आणि ते काय सांगितलं त्यात पार्वतीने काय सांगितलं तुला? हा मी मागापासून बघते जेवताना पण तू टेन्शनमध्ये नीटनेटकी बोलली नाही काय नाही. हे बघ ती पार्वती का त्या तुला माहिती आहे ती पार्वती कशी आहे ती गावात तिला काय लोक तिला ना किती नावं ठेवतात माहिती आहे ना, तिला लावा लावीशिवाय ना दुसरं काय काम येत आहे का, तिचं मनावर घेऊ नको. हा आता तू म्हणते बाबा आल्यावर तुला विचारायचं आई हे खरं आहे का खोटं आहे का, काय खरं आहे का खोटं आहे, हा सांग बरं नक्की एकदाच सांगून टाक, मन मोकळं कर एकदा, काय विचारायचंय तुला आम्हाला, हा आणि काय खरं आहे आणि काय खोटं आहे सांगून टाक एकदाच. नाही तसं काय नाही आहे, म्हणजे मला माहिती आहे ती पार्वती काकू उगं लावा लावी करतात आणि उगं काही डोक्यात भरवतात आहे, पण मला पण असं वाटलं की बाबांना आणि तुला विचारावं की ही खरं आहे का खोटं आहे, म्हणून मग मी असं मला जरा आलं डोक्यात म्हणून म्हणलं विचारावं. अगं मग विचार की, हा अगं तू तुझ्या आई वडिलांसोबत बोलते रश्मी, ना असं काय तुला दहा वेळा विचार करावा लागतोय आम्हाला विचारायला, काय तुला काय डोक्यात भरवलंय सांगून टाक एकदाच, काय बोलली ती पार्वती? हा ते पार्वती काकू आले होते इथं आणि रडत होत्या वगैरे आणि मला म्हणत होत्या की तुझ्या आईने तुझ्यापासून ही गोष्ट लपवली, तुझ्या आई आणि जे बाबा आहेत ते तुझे नाही येतच आहे, म्हणजे खरे आईबाप नाही येत आहे आणि तू आहे ती माझी मुलगी. म्हणजे पार्वती काकू असं म्हणत होते की ते पार्वती काकू मी त्यांची मुलगी आहे, म्हणजे ती आई आहे ती खरी आई आहे माझी, असं ती म्हणत होत्या. म्हणजे मला विश्वास नाही आई, तसा विश्वास नाही आहे, पण मला असं कुठेतरी असं वाटलं की तू तरी नाही ना माझ्यापासून काय लपवणार म्हणून म्हणून आई. तर असं आहे तर मला माहीतच होतं माहीतच होतं हीच गोष्ट असेल आणि हीच गोष्ट तुला सांगत असेल म्हणून. हा नाही नाही मला सांग रश्मी, हा तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय नक्की खरं खरं सांग. हा मला सांग कुठं कुठल्या गोष्टीमध्ये तुला असं जाणवलंय का की नाही माझे हे खरे आई वडीलच नाहीत, मला खुनसाडवणी करतात, माझ्यावर लाडच करत नाहीत, प्रेमच करत नाही, असं वाटतंय का? कुठल्या कुठल्या ह्याने तुला वाटतंय का सांग बरं. अगं आई तसं काहीच नाही वाटत आहे, मी सांगितलं ना मला पार्वती काकूवर सुद्धा विश्वास नाहीये. ते पार्वती काकू म्हणते की नाही नाही रश्मी तुझ्या आईने ना माईलेकीची ताटातूट केली, म्हणजे ना ती माझी आई पार्वती काकू म्हणणारी आणि तू त्या माझी आणि पार्वती काकूची ताटातूट केली असं तिचं म्हणणं आहे, म्हणजे ते काकूचं म्हणणं आहे असं. मग मला असं म्हणजे त्या काकू का असं बोलल्या म्हणजे, आणि एकदा नाही ती दोनदा तीनदा पण मला असं बोलल्या होत्या. मग मला असं आई तू काय आहे ते खरं खरं सांग, म्हणजे मला माहिती आहे तू माझ्यापासून काय लपवलेलं नाही आहे, पण तरी पण मला कुठंतरी असं म्हणजे माझ्या मनात जे काही थोडासा डाऊट आहे, संशय आहे ना, ते सगळं क्लिअर होऊ दे. आणि जर इथनं पुढे मला पार्वती काकूने असं काय सांगितलं तर मी त्यांच्यासोबत बोलणार नाही, धडाधडा मी त्यांना अक्षरशः म्हणणार की मला तुमच्यासोबत काही सुद्धा संबंध ठेवायचा नाही आणि बोलायचं नाही, तुम्ही माझ्या आईबापाविषयी असं कसं काय बोलू शकता, मला हे त्यांना ना चांगलं सुनवायचं बोलायचंय, कारण त्यांचं लय झालं बघ आई, त्यामुळे ना मला मला तुझ्याकडून ऐकायचं की नाही रश्मी मीच तुझी खरी आई आणि बाबा म्हणणारेच तुझे खरे बाप आहेत, असं मला ऐकायचंय. हे बघ रश्मी, पार्वती जे आहे ना ते तुला सांगितलेलं खरं आहे, हा पण हे बघ लक्षात ठेव, ज्यावेळेस तुझा जन्म झाला होता का नाही, हा मी मान्य करते, मी हे बघ मी तुझी आई नाही आणि हे तुझे बाबा म्हणणारे इथं बसलेत ना ते तुझे बाबा नाही आहेत, म्हणजे खरे आई वडील आम्ही नाहीच आहे तुझे.
पण लक्षात ठेव, खरी आई वडिलापेक्षा तुझ्या तुला ना अक्षरशः लय जीव लावलाय बघ पोरे, लय जीव लावलाय. आणि तू पार्वतीचीच पोरगी मला माहिती आहे. पण ते ना जेव्हा तू जन्मले होते का नाही, हा जेव्हा जन्मले होते ना तेव्हा ना ती तुला अक्षरशः कशी करत होती आणि तुला पोरगी जन्मली होती, पोरगी नको म्हणून सनी, तुला माहिती आहे का तिने काय काय कारस्थान केलं होतं तुला मारण्यासाठी? हा माहिती आहे का हे सगळं? तर ठीक आहे, तुला सांगतेच आता मी. हा तुझ्या आई वडील आम्ही नाहीये ना, पण तुझ्याविषयी ना आम्ही तुला नसतं सांभाळलं आणि नसतं काय केलं तर तुझ्यासोबत काय झालं असतं आणि काय नाही. तर ध्यान देऊन ऐक. हा खरंच तुला ऐकायचंय ना तर खरंच सांगते मी आता की तुझ्यापासून कुठली गोष्ट लपवली आहे मी ती. आई म्हणजे म्हणजे तू काय म्हणते, तू तू माझी आई नाहीये आणि हे बाबा बा, बाबा माझे बाबा नाही आहे सख्खे. आई पण तू का लपवलं माझ्यापासून? मला का नाही सांगितलं? ठीक आहे ना मी लहान होती, पण जेव्हा मला कळायला लागल्यापासून तेव्हा का नाही सांगितलं आई? आ तू लपवलंस ना म्हणजे म्हणजे आई पार्वती काकू खरे बोलत होते ना, तू तू खरंच लपवलं ना आई? अगं ये ये पोरे रश्मी, हा अगं रडू नको, हे बघ तुला खरं खोटं हे बघ, तुझ्यापासून लपवायचं नाही ह्याचं कारण हे बघ, ह्यातमध्ये काय सुद्धा लय महत्वाची एवढी गोष्ट नाहीये बघ. हा माझी रश्मी सुखरूप आहे, माझी पोरगी चांगली आहे, ह्यातमध्येच मला सगळं आलं होतं रश्मी. हा मी जर एक तुझे आई वडील, हा एक तुझं वडील आणि मी आई नसली ना, जन्म माझ्या पोटी जर तू नसला घेतला तरी लय जीव टाकलाय, लय जीव आहे अजून पण रश्मी. असं नको ग समजू, परक्यासारखं नको बोलू ग आई, तू हे का लपवलं, हे का नाही सांगितलं? मी आई तू खोटं बोलली, पार्वती काकूच खरं बोलली. हा हे बघ मी तुला सगळं सांगते, तू ऐकून घे, तू ऐकून घे, फक्त दोन मिनिटं ऐकून तर घे. अगं आई थांब दोन मिनिटं, तुला माहित आहे तुला माहित आहे का पार्वती काकूने मला काय सांगितलं नक्की ती? हा पार्वती काकूने काय सांगितलं माहिती आहे का? पार्वती काकू अशी म्हणत होती की जेव्हा ना हे बघ आई, तुला ज्यावेळेस दिवस गेले होते ना तेव्हा पार्वती काकूला पण दिवस गेले होते. आणि पार्वती काकू म्हणत होते की म्हणजे शांताबाईला सातवा महिना चालू होता आणि पार्वती काकूला नववा महिना चालू होता, असं काहीतरी होतं जणू. आणि तुम्ही दोघी हॉस्पिटलमध्ये गेलेत बघ, म्हणजे तुला तुला अचानकच काहीतरी तुला त्रास व्हायला लागला म्हणून सनी सातव्या महिन्यातच तुला दवाखान्यात नेलं आणि पार्वती काकूचे दिवस भरले होते, नऊ महिने नऊ दिवस झालते वाटतं, त्यांना पण नेलं होतं आणि तुमच्या दोघींना एकाच हॉस- हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. आणि तिथं काय झालं काय झालं सांगू का? अशी पार्वती मला मला पार्वती काकूने काय सांगितलं माहिती आहे का तुला? काय सांगितलं? हा हे बघ रश्मी, हे बघ मी तुला सांगते, माझ्या पुटून तू जन्म घेतला नसेल माझ्या पोटी, पण तुला अजून सांगते त्या पार्वतीने तुला एकाचं दोन करून सांगितलं असेल. मी खरं काय खोटं काय तुला सगळं सांगते. हा हे बघ बंटीच्या बाबांना त्यांना पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. आई तू माझ्यासोबत खोटं बोलली हे खरं आहे ना आई? ऐक ना दोन मिनिटं, पार्वती काकूने काय सांगितलं ऐक. पार्वती काकू म्हणत होती शांताबाईने आपल्या दोघीची मायलेकीची ताटातूट केली आहे. मला म्हणत होती तुला सुरमिशा तुला पोरगी झाली. हा तर सका काय ते सका मामाने दोन तीन तास इकडे तिकडे नेलं होतं तर रश्मी तुला किती किती कावरे बावरे झाले होते, किती खालीवर जीव झाला होता. आई तू पार्वती काकीचं म्हणजे पार्वती काकूचं आणि माझं नातं तोडलंय आई तू. म- थांब तुला सांगते मी काय सांगितलंय मला ते.
अ, शांताबाई लय पोट दुखतंय ग. अगं अयो, मला वाटतं डिलिव्हरीचा टाइम आला शांताबाई. अगं मी इथून चालत चालत आले, तुला फोन लावला, तू फोन उचलला नाही शांताबाई. अगं फोन कर की माझ्या नवऱ्याला फोन कर ग. अगं नऊ दिवस हे सगळे भरले ते आता माहिती का डिलिव्हरीचा टाइम आहे, घरात कुणीच नाही शांताबाई. अगं तूच काहीतरी करू शकते काय? अयो अगं बाया लय पोट दुखतंय काय शांताबाई, काहीतरी कर काय. आ, आ, पार्वती घाबरू नको घाबरू नको. हा आता मला सातवा महिना चालू आहे आणि तुला नववा महिना चालू आहे, आता मी तरी कुठे धावपळ करू ग? हा बरं थांब, मी काय करते भाऊजींना फोन करते, भाऊजींना फोन करते. तू चल या इथं समोर बस जरा. हा उभं राहू नको, बस या इथं बस दवाखान्यात. भाऊजी असं कसं, भाऊजींना माहिती होतं भाऊजी तर कसं, आता भाऊजींना तर काय माहिती तुझं अचानक पोट दुखन म्हणून नाही, पण आता बायकोची डिलिव्हरी जवळ आली म्हणल्यानंतर भाऊजींनी घरी नाही होय थांबावं. हा बरं थांब थांब जरा इथं बस, या इथं या इथं बस इकडे ये. अयो अयो लय पोट दुखतंय शांताबाई. अयो अगं बाय शांताबाई, अगं मला बसू पण वाटत नाही, उभं पण राहू वाटत नाही, काहीच करू वाटत नाही. अयो अयो ग, मरती का काय ग मी शांताबाई? अयो मरती का काय शांताबाई? अयो हात दे की जरा शांताबाई, जरा हात दे तुझं, बसते जरा खाली. अयो फोन कर लवकर काय. आ, थांब थांब मी हात देते तुला बसायला, इकडे इथं सावलीला बस, ये ये. अयो पार्वती, अयो अयो कोणी बोलावलं पोटात काय? अयो पार्वती, शांताबाई शांताबाई, अयो हाय बाय पोटात बॉल लय लागला काय पार्वती? अयो काय करू काय? अयो अगं आई अयो शांताबाई, ए शांताबाई, अयो शांताबाईला तर पोटात बॉल लागलाय. माझं पण पोट लय दुखतंय काय, पाच पाच मिनिटाला कळ येते काय. पण शांताबाईला तर सातवा सातवा महिना चालू आहे. शांताबाईचं तर पोटात बाळ मेलं तर, हा शांताबाईला लेकरू नाही झालं तर सगळी शांताबाईची प्रॉपर्टी मला भेटेल. पण अयो आ, कळ निघते बाय पोटात काय. आ, अयो शांताबाईला इथंच पडून देते, तिचं पोटातच बाळ मराय पाहिजे. हा आणि माझं माझं बाळ झालं का नाही म्हणजे सगळी प्रॉपर्टी मला भेटेल शांताबाईची पण. हा तिला लेकरू बाळच नाही व्हायला पाहिजे. हा आता आहे ना मी ह्यांना फोन करते, हळूहळू घरी जाते आणि ह्यांना फोन करते, पोट लय दुखतं म्हणते, पण शांताबाईला इथंच मरून देते, जाऊ दे मरू दे. अयो आ, पोटात कळ निघते काय.
अहो काय सांगताय तुम्ही? हां नाही नाही मी माझ्या पोरीचं जरा थोडं कसं आहे वागणं मला जरा वेगळं वाटत होतं, पण अं, हे एवढं माहीत नव्हतं की तुमच्या मेहण्यासोबत ती लग्न करणार आहे हे. काहीच बोलली नाही हो पोरगी, काहीच बोलली नाही. आता तिच्यासाठी मी पोरगा बघत होतो, माझ्या मित्राचा इथंच ती म्हणत होता पोरगा चांगला आहे, तुमच्या संगीतासाठी आहे चांगला, पण अं, हे माझ्या पोरीने मला काहीच सांगितलं नाही. नाही नाही तुम्हाला नसेल सांगितलं, कारण अं, कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही भेटलो होतो, तुम्ही घरात होतात, पण मी काय म्हणलं तुमच्या वडिलांना भेटायचं म्हणलं, पण त्यामुळे तर त्या बोलायलाच तयार नाहीत. मग आता तुम्ही कसं आहे, आम्ही इथं अर्धा तास बसलो वाट बघत, म्हणलं तुम्ही बाहेर यायचं, मग तुम्ही बाहेर आलं आणि तेच म्हणलं तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या सांगाव्यात. आणि ते कसं आहे, माझा मेहुणा आहे, ती आता आहे, त्याला पोलिसांनी अटक केली आहे ती पोलीस स्टेशनमध्ये. हां उद्या पो- तुमच्या पोरीने समजा तुम्हाला न सांगता जर लग्न करून आणलं, हां आणि समजा ती कसं आहे, माझा मेहुण्याचा स्वभाव मला माहिती आहे, तुमच्या पोरीला कितपत ती स- सुखात ठेवणार आहे आणि तिच्यासोबत किती संसार करणार हे मला चांगल्या रीतीने माहिती आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या कानावर घातलं. आणि तुमच्या पोरीने तुम्हाला सांगायचं नाही याचा अर्थ कसं आहे, तिला असं वाटलं असेल की आपल्या वडिलांना नको टेन्शन द्यायला, किंवा ती घाबरली असेल, त्याच्यामुळे तिने नसेल सांगितलं, कारण आम्हाला सुद्धा बोलायला तयार नव्हते ते.
नाही नाही पाहुणं, बरं झालं तुम्ही सांगितलं. काय माहिती का, आता माझ्या पोरीला मी तरी विचारलं होतं, ती काय झालं जेवता जेवता त्या दिवशी रडत होती. तिला म्हणलं काय झालं म्हणलं संगीता तू का रडती म्हणलं काय झालं? ती म्हणली की मला आईची आठवण येते. हा आता आईची आठवण येते कसं असतं माहिती आहे का पाहुणं, काय गोष्टी आईला जशा सांगू शकते मुलगी तशी बापाला नाही सांगू शकत हो. लहानपणी तिची आई गेली आणि आता कसं आहे मी दुसरं लग्न नाही केलं म्हणलं, मा दुसरं लग्न केल्यानंतर म्हणलं सावत्र आई माझ्या पोरीचा छळ करेल म्हणून मी दुसरं लग्न केलं नाही. आणि आता हिला मी अक्षरशः ना किती चांगली मुलं आली होती स्थळ बरं का, हिनी नाकारली. नाही नाही बाबा म्हणली. हिचं म्हणणं काय होतं की नाही माझं लग्न झालंय ना तर माझ्या बाबांना पण तिकडे नवऱ्याच्या घरी घेऊन चला, माझ्या बाबांना माझ्याशिवाय कोण सांभाळणार, ह्याच्यामुळे दोन तीन लग्न मोडली तिची, असं झालंय मी. आणि आता ही तुम्ही म्हणताय की माझ्या तुमच्या मेहण्यासोबत प्रेम करतील, लग्नाचे स्वप्न बघतील, आणि तुम्ही तर म्हणताय तुमचा मेहुणा पोलीस स्टेशनमध्ये त्याला अटक केली आणि माझी पोरगी त्याला सोडवण्याचा प्रयत्न करते. हा अं, मला मला असं वाटतं तुमच्या मेहुण्याला एकदा भेट तुम्ही, हं? नक्की ते काय माहिती का भेटल्याशिवाय काय कळणार नाही. नाही नाही मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही माझ्या मेहुण्याला भेटायची काही गरजच नाही. अहो मी ओळखतो ना. हा आता कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला असं वाटत असेल की नाही बाबा त्याला भेटावं, माझी पोरगी कुठल्या पोरावर पोरासोबत लग्न करणार हे बघावं, पण आता मला सांगा तुमची आणि माझी काही दुश्मनी आहे का? आणि मा माझ्या आणि मेहुण्याची पण ते आमच्या दोघांची काही दुश्मनी नाही. पण तुम्हाला सांगितलं ना मेहुण्याविषयी मी सगळं ना सगळं सांगितलंय तुम्हाला, त्याला पोलिसांनी कशामुळे अटक केली, कशामुळे त्यांनी किती कारस्थानं केल्यात, माझ्या पोरीचा संसार कोणी मोडला, काय केलं, हा घराची कागदपत्र हे सगळं सगळं तुम्हाला तुम्ही सविस्तर सांगितलेलंच आहे. त्यामुळे मग आता तुम्ही त्याला भेटून तरी हे करून तरी काय बोलणार सांगा बरं. हा मला काय म्हणायचं, तुम्ही तुमच्या पोरीला दोन गोष्टी समजून सांगा. हा आणि मला असं वाटतं का माझ्या नजरेत एखादं पोरगा असेल ना तर मी तुम्हाला नक्की सांगेल, तुम्ही मला फोन नंबर देऊन ठेवा. हा पण अं, माझ्या मेहुण्यासोबत लग्न नाही व्हावं असं वाटतंय मला, कारण अं, माझा मेहुणा म्हणणारा अजिबात चांगला नाही, सांसारिक नाही होतो, सांसारिक नाही, कटकारस्थानी असा आहे तू. अं, ठीक आहे पाहुणं, तुम्ही जे काय सगळं सांगितलं ते बरं झालं, कारण माझ्या पोरीचं आयुष्य तुम्ही अं, बरबाद करण्याचा जो माणूस होता त्याच्यापासून वाचवलं, ते तुम्हाला खरंच धन्यवाद. अं, ठीक आहे, काय हरकत नाही, सांगतो मी माझ्या पोरीला समजून सांगतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही नंबर देऊन ठेवा तुमचा, करेल मी फोन, वाटलं काय गरज लागली ना फोन करेल मी तुम्हाला. बरं बरं ठीक आहे चालेल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हं? फोन करा मला काय लागलं तर. आणि हे बघा माझा मेहुणा कसा ही सगळी स्टोरी सांगितली तुम्हाला, आणि तुमच्या पोरीला समजून खरंच सांगा, मी सांगितलं असतं हो, पण माझ्यासोबत बोलायला तयारच नाही. आणि हां मेन म्हणजे हे बघा तुमच्या पोरीला काय ओरडू नका, काय करू नका. हं? मला वाटतं ती तुम्ही टेन्शन घेऊ नये, तुम्हाला कळालं तर तुम्हाला जास्त धक्का बसू नये म्हणून तिने काय सांगितलं नाही, तुम्ही ओरडू नका, फक्त दोन गोष्टी समजून सांगा. ठीक आहे ठीक आहे, काय टेन्शन घेऊ नका, सांगतो मी. हं? लागलं तर करतो फोन, या तुम्ही या. विकी चल. आईला संगी म्हणणारे किती आडमुठे, पण मला सांगायचं माझ्या कानावर घालायचं. त्या दिवशी रडत होती, मी म्हणलं का रडती, काय झालं तुला, तर म्हणे मला आईची आठवण आली. हा आणलं की म्हणजे मला असं म्हणायचं त्या कुठला माणूस आहे त्याच्यावर काही प्रेम करते, लग्नाची पर लग्नाचं एवढं काय ही इडी झाली आहे. हा बापाच्या कानावर घालायचं ना, बाप काय विरोध केला असतं का, काय चौकशी केली असती कसं आहे कसं नाही म्हणून, ती लोक इथं आली सांगायला. हा मला का पोरगी प्रेमात पडलीची पडली आणि असल्या आरोपीच्या म- प्रेमात पडली, पोलीस स्टेशनमध्ये येते आणि एवढं कार कट कारस्थान केलं ह्यानी. हा मला संगीला सांगावं लागलं व्यवस्थित, बघावं लागेल नक्की काय आणि हा भेटावं पण लागेल तो कोण माणूस आहे ते.
बाबा तुम्ही मगाशी जेवण करून रानात गेलतात ना, मग कधी आलात घरी?
हा अं, हो हो पोरी गेलो होतो पण अं, ताण लागली जरा, ताण लागली म्हणलं पाणी पिऊन परत जावं म्हणलं. अं, ये ती ठेव घागर ठेव इथं, जरा बोलायचं तुझ्यासोबत बस.
काय बोलायचंय बाबा, कशाविषयी?
अगं ती ठेव घागर खाली ठेव, सांगतो ना मी, ठेव घागर खाली. ये इकडं इकडं बस इथं, हं? ये इकडं बस इथं, जरा काय बोलायचं महत्वाचं. ये. काय राहणार नव्हतं एवढं काम, थोडं घास आणला जनावरांना आणि ताण लागली म्हणून सण आलोय. मग अचानक आठवलं की तुझ्यासोबत जरा महत्वाचं बोलायचं राहिलं. हं? ये इथं बस ये.
काय बोलायचं असं बाबांना? का ते माणसं तर नाहीत ना भेटली? ते सकाळची कोण आलतं, दाजी म्हणणार आणि विकी, ह्यांनी तर नाही ना काही सांगितलं? काहीच कळा नाही.
हे बघ संगे, तुला कोण पोरगा आवडतंय का? तुला काय लग्नाचं बी- तू मी काय म्हणलं, माझ्या मित्राचा एक मुलगा आहे, तुला पाहुणं बघायला येणार आहे, तू काय म्हणली नको. हा त्या दिवशी रडत होती, तू काय म्हणली आईची आठवण येते म्हणून रडती. हे बघ बापाला सांगायसारखं काय हाय का नाही असं तू समजू नकोस. हं? मीच तुझा आई आहे, मीच तुझा बाप आहे, सगळं शेअर कर. हा कुठलं पोरगा आवडतंय का तुला?
मला तात्या असं का विचारायला लागलेत? आतापर्यंत तर विचारलं नाही, नक्कीच ती माणसं भेटले ते असं वाटते. आ आ, नाही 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 तात्या, तसं काहीच नाही. पण तुम्ही तात्या मला आजच का असं विचारताय? तुम्हाला कोणी भेटलं होतं का? कोणी काय सांगितलंय का तात्या? हा हे बघा तात्या, असं काहीच नाहीये.
का तुला का असं वाटतं की मला कोणीतरी भेटलं असेल, मला कोणीतरी सांगितलं असेल? हा असं सांगण्यासारखं त्यांना काय माहित आहे का? कोणी येणार होतं का मला सांगण्यासाठी? हा हे बघ संगे, काय सुद्धा लपवू नको. मी हे बघ मला कसलं टेन्शन येणार नाही. आणि जर तुला कोण आवडत असेल तर सांग. हा चांगलं पोरगं असेल तर देतो ना मी लग्न लावून, पण जे काय असेल ते खरं खरं सांग.
अ, नाही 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 बाबा, अ, तसं काहीच नाही बाबा. अ, असंच विचारलं मी, मी सहज विचारलं ना.
संगे, सका म्हणणार कोण आहे? तुझा आणि त्याचा काय संबंध आहे? हं? त्या माणसाचं सका नाव आहे ना, ज्या माणसाला तू भेटायला गेली होती पोलीस स्टेशनमध्ये, कोण आहे ती? सांगशील का मला आता खरं खरं? हा
आ अ, हे बघा तात्या, मला माहिती आहे तुम्हाला कोण भेटायला आलतं. ते एक मुलगा आणि ते माणूस भेटायला आलते ना, ते मला भेटायला आले होते. अ, हो मान्य आहे, मी मी सका म्हणणाऱ्याला ओळखते आणि पोलीस स्टेशनमध्ये गेली होती बघा तात्या. अ, असं सहज बघायला गेली होती. तुम्हाला नाही सांगितलं तात्या की तुम्हाला टेन्शन येईल ना म्हणून नाही सांगितलं तात्या मी. अ, म्हणजे ते ते तो माणूस आवडतोय मला सका म्हणणारा, आणि मी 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 त्याच्यावर प्रेम करते, तो पण माझ्यावर प्रेम करतो. पण हे बघा हे बघा तात्या, तो पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे काही चांगलाच माणूस नाही असं नाही आहे बघा तात्या. तो चांगला माणूस आहे, त्याला अडकवलं या त्यांच्याच नातेवाईकांनी ना त्याच्याविषयी खोटं कारस्थान केले आणि त्याच्यावर खोटं खोटं आरोप लावलाय आणि त्याला अडकवलंय असं वाटतं बघा मला.
संगे, तू माझ्यापासून लपवलंय नाही? हा, हे बघ, तो माणूस पोलीस स्टेशनमध्ये आहे हा, आणि त्याच्याविषयी मला सगळं कळालंय. तो त्याचा दाजी होता, कळलं का? इथं जे सांगायला आला होता ना तो माणूस, तो त्याचा दाजी होता आणि ती त्याचा सक्का मेहुणा आहे. आणि ती सक्का मेहुणा काय कट कारस्थान करतोय आणि ती कसं सगळी स्टोरी मला ती सांगून गेलाय माणूस. ती काय बोलला, हे बघा, माझ्या ओळखीने एखादा चांगला मुलगा बघतो मी तुझ्यासाठी, पण ती माणूस आहे ना संसारिक नाहीये, तुझा घात करल ती, ती तुझ्यासोबत आहे ना लग्न करत नसतो काय नसतो, ही सगळं नाटक चालले त्याचे, माहितीये का? हे बघ ऐक, तू त्या माणसाचा विषय सोड लका, ती माणूस पोलीस स्टेशनमध्ये या आणि त्याला पोलिसांनी पकडलंय, गुन्हेगार आहे तो आरोपी, आणि तू त्याच्या मागे लागली. हा, ह्या जगात तुला काय दुसरा भेटलाच नाही का कुणी? हा, हे बघ ऐक, तुला चांगलं सांगतोय मी, असं काय करू नकोस. जेवढे दिवस राहिलेत ना मला तेवढं सुखाने जगू दे. हा, मी दुसरं लग्न केलं नाही कुणासाठी, तुझ्यासाठी नाही बाबा. मी दुसरं लग्न केलं तर आहे ना सावत्र आहे म्हणून हिचा छळ करल. आणि हे बघ, त्याच्यामुळे मी तुला अजून सांगतोय, लग्न करायचं माझ्या मित्राचा मुलगा बघतोय, हम्म तिकडं असेल ना तिथं चांगलं आहे, पण हे असल्या ना ही आरोपी सोबत असं तू पडलीस कशी प्रेमात म्हणतो मी? हा, असं काय मला पटणार नाही बघ. आणि चांगल्यासाठी सांगतोय मी, तुझा बाप आहे.
बाबा, तुम्हाला माहित नाहीये, ती ती सका म्हणणार आहे ना, तो दाजी म्हणणार दाजी म्हणणार जरा चॅप्टर आहे, माहिती आहे का? हे बघा, त्या सकावर सकावर आरोप करतोय तो. अं, ठीक आहे ना, मी गेले होते त्याला भेटायला, पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, तो रडत होता आणि तो खरंच माझ्यावर प्रेम करतोय आणि त्याने मला शब्द दिलाय की बाबा ही पोलीस स्टेशनमध्ये आहे ना, मी एवढं पण काय त्याने काय कोणाचा खून केला नाही किंवा कोणाची चोरी नाही केलेली, काय सुद्धा असं केलेलं नाहीये. फक्त ती त्यांची कोण भाची म्हणणारी आहे ना, तिचं थोडंसं असं चांगलं सांगत होतं, पण त्याच्यावरच तो डाव उलटला, त्याच्यामुळे त्याला पोलिसांनी पकडलंय आणि त्याच्या दाजीची काहीतरी प्रॉपर्टी नाव करत होता तो. कारण आता एवढं काय एवढं काय खूनमारी केलंय का त्यांनी? हे बघा हे बघा तात्या, म- मी सांगते की तो चांगला आहे, तुम्ही त्याला भेटा, तो कसा आहे कसा नाही तुम्हाला कळल. आणि ह्याच्या आधी पण तो इथे येऊन गेलेला आहे, तुम्ही त्याला बघितलंय, तुम्ही त्याला ओळखताय. पण मी मी लग्न केलं तर त्याच्यासोबत करत, नाहीतर आता राहिलेलं आयुष्य पण मी असंच घालवल. मला कुणासोबत लग्न नाही करायचं, केलं तर त्यासोबतच लग्न करेल तात्या. तुम्ही माझ्यासाठी दुसरा कुठलाही मुलगा बघू नका.
संगे, लगा तू माझ्या विरोधात एवढं बोलायला लागली? हा, चार दिवस तुला कुठे ती म- माणूस भेटला नाही आरोपी म्हणणारा, आणि तू तसलं जाय त्याच्यात जायत अडकली आणि तू बापाच्या विरोधात बोलते. हा, हे बघ संगे, तुला लग्न करायचंय ना तर माझ्या मित्राचा मुलगा आहे त्यासोबतच करावं लागेल. आणि तू जर माझ्या विरोधात जाऊन त्यासोबत लग्न केलं तर काय माहितीये का, मला कधी ना कधी मरायचंच आहे, माझं मेलेलं तोंड बघशील, लक्षात ठेव, फाशी घेईन मी. माझ्या विरोधात जाऊन लग्न बिग्न जर केलं तर बघ माझ्याशी गाठ आहे.
बाबा, काय बोलताय तुम्ही? तुम्ही काय बाबा ब्लॅकमेल करताय का मला की बाबा मी त्या माणसासोबत लग्न केलं तर तुम्ही फाशी घेईन? मी काय चुकीचं करते सांगा ना बाबा. मला पण असं वाटतं की मला पण कुणीतरी साथीदार असावा, जीवनसाथी असावा, मी सगळ्या गोष्टी त्याला शेअर करावं असं वाटतं. तुम्ही असं काय बोलताय बाबा? तुम्हाला असं वाटतं का खरंच नाही लग्न करावं मी त्यासोबत?
हे बघ संगे, तुझं आयुष्य वाया नको घालायला, तुझ्या आयुष्यासोबत त्यांनी खेळू नये, तुझं आयुष्य बरबाद करू नये म्हणून चांगल्यासाठी सांगतोय बघ. माहिती आहे का, तुझ्या काळजीपोटी बोलतोय मी. आणि तू जर माझ्या विरोधात जाऊन लग्न केलं तर तुझा बाप राहणार नाही बघ. तू राह त्या माणसासोबत, पण जेवढे दिवस राहिले तेवढे दिवस का नाही मी राहणार नाही, खरं सांगतोय मी तुला. आणि ब्लॅकमेल करत नाही संगे मी, करून दाखवतो, करून दाखवतो बघ. लहानपणी तुझी आई सोडून गेली, मी दुसऱ्या लग्नाचा विचार नाही केला, कारण माझ्या पोरीचा विचार करतोय मी. आणि आता सुद्धा मी तुझाच विचार करतोय. तसल्या आरोपी सोबत तू अजिबात काही संबंध ठेवायचा नाहीये. बघ मग, तुला बाप निवडायचा आहे का तो माणूस निवडायचा आहे, तुझी तू ठरव.
अहो तात्या, काय बोलताय तुम्ही? हा, हे बघा, तुम्ही जसं म्हणाल ना तसंच होईल. मला आहे ना, मला माझा बाप प्यारा आहे, असे माणसं नाही. मला जर अशी माणसं प्यारी असती तर बाबा माझं एवढं तीस पस्तीस वय झालं, मी आधीच नसतं का लग्न केलं? तुम्ही किती स्थळ दाखवले मला. हा, पण हा कुठंतरी मला मला असं वाटत होतं चांगलं आहे, पण तुम्हाला नाही ना चांगलं वाटत, आरोपी वाटतोय ना. ठीक आहे ठीक आहे, मी त्यासोबत नाही नाही काहीच संबंध नाही ठेवणार, सगळं तुमच्या मनासारखं होणार. पण पण मी सांगते तात्या, माझ्यासाठी कुठलाच मुलगा बघू नका, कुठलाच बघू नका. माझं आयुष्य मला असंच घालवायचंय, सांगितलं मी ना तुम्हाला, कुठलाच बघू नका.
काय बोलते पोरी तू? हा, मी सांगितलं ना माझ्या मित्राचा मुलगा हाय चांगला, तुला सुखात ठेवन ती. हा, आता तू तसल्या आरोपीसोबत तू अक्षरशः प्रेमात पडलेला का?
तात्या, मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्ही कुठल्या मित्राचा मुलगा बघू नका. मी अजून सांगते, मी ना अजिबात मी मी काहीच ऐकणार नाही तुमचं. मी ही गोष्ट ऐकली ना, तुम्ही काय म्हणलात, त्या आरोपीसोबत बोलू नको, त्याचा कसला संबंध ठेवू नको. तुम्ही मला असं म्हणलात ना की बाप निवड नाहीतर तो निवड. मी मी माझा बाप निवडलाय, त्याला नाकारलंय मी. त्यामुळे आता तुम्ही माझा ऐका, कुठलाही मुलगा बघू नका, विषय संपला.
आईला काय पोरगी डोक्यावर पडल्यासारखं बोलायला लागली. हा, म्हणजे केलं तर त्या माणसासोबतच लग्न करायचं, आता कुठलंच नाही. हा, तर काय आडमुठवणीला का, कसं सांगू समजून सने? हा, आईला काय असते ही जी, तर लय समजून सांगितलं असतं, पण पोरगी काय ऐकाना गेली. आतापर्यंत कधी काय नाही बोलली, आणि त्या माणसाने काय एवढी जादू केली का हिच्यावर? हा.